तर हाय गाईस, तर ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसात काय होतं होतं काय नाही. तर चला आता पहिले तर कामावर निघू, कामावर भेटू आता डायरेक्ट. तर चला. मी आता आलोय उंबरड्याला, तर खाली करायला गाडी आहे बघा. तर सकाळी थोडा टाईम झाला मला, तर भेटलं नाही शूट करायला म्हणून. तर चला नंतर भेटतो आता डायरेक्ट नाश्त्याला. म्हणून वापस डम्पिंगला आलेलो आहे, तर गाडीतच नाश्ता करायचा आहे आम्हाला, त्यामुळे तर तुम्हाला डायरेक्ट काम झाल्यावर भेटतो. तर चला, आपलं काम झालेलं आहे आता, आता आपण जाऊ घरी. तर चला घरी जायला निघू आता, भेटू नंतर. मी आलेलो आहे घरी, तर चला तुम्हाला नंतर भेटतो. फ्रेश बी झालं तर आता सगळा घामाघूम झालो आहे, कामावरून आलो नाही, तर चला नंतर भेटतो. तर भावानं मी झालेलं तर फ्रेश, तर चला आता जेवूया. तर चला मग काय आहे जेवायला बघू, चला तर बघू द्या काय आहे जेवायला. तर वाटतं चपात्याच केल्या वाटतं तर आज बी आज बी चपात्या आहे, चपात्या आहेत बघ, चपात्या आहेत, चपात्या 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 आहेत ना माझ्या पिलून अजून. हो वाटाण्याची वाटाणा बटाट्याची भाजी आहे. तर चला मी जेवतो, जेवून घेतो, नंतर भेटू. चला बाय. जेवून झालेलं आहे, तर चला जरा वेळ मी झोपतो, तुम्हाला मी आता नंतरच भेटतो. तर चहा प्यायला डायरेक्ट चला. तर आता उठलेलो आहे मी बघा, आणि चहा बी लगेच प्यायला घेतले. तर चहा पितो ना, नंतर भेटूया आपण. चला पिऊन तर झाला. तर चला भावांनो व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला ऑलवर दाबायला विसरू नका, कारण की माझी व्हिडिओ आली तर नोटिफिकेशन पहिले तुम्हाला येईल. तर चला बाय.